तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे LalitChavan. आणि तुम्ही पाहिला असेलच स्टार्टिंगचे एक सेकंदाचे व्हिडिओ. आणि आपण आलो आहे वासोटा किल्ला येथे. आणि आपण आहे ना या वासोटा सफर नावाच्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहे, स्टे आहे ते. जस्ट आपला ब्रेकफास्ट झालेला आहे आता, म्हणजे कांदा पोहे खाल्लेले आहेत. आता बाकीचे जे नवीन माझे फ्रेंड्स आता होणार आहेत, सो ते ब्रेकफास्ट करतायत. तर बघूया आजचा दिवस कसा असणार आहे. बॅकवॉटरमधनं आपल्याला जायचं आहे कोयनेच्या टुवर्ड्स वासोट्याच्या किल्ल्यापर्यंत आणि तिथे ट्रेक होणार आहे. तर चला तर आजचा दिवस आपण हा वासोटा किल्ल्यावरती जाऊन एन्जॉय करूया.
माझं नाव रोशन कदम, माउंटन मिराज. आज जो आपला vasota trek जो आहे हा आपला माउंटन मिराजच्या माध्यमातून आज ऑर्गनाईज केलेला आहे. स्वतःचं नाव सांगा आणि आपण कुठून आलो आणि हा कितवा ट्रेक वगैरे, तुमचा ट्रेकिंग एक्सपिरियन्स काय आहे तो पटापट सांगू.
माझं नाव ओमकार पाटील, मी राहणार दादरला. हा माझा थर्ड ट्रेक आहे.
मी सुषमा दाते, माझा हा सेकंड ट्रॅक आहे.
मी तृप्ती सकपाळ, मी ठाण्यावरून आली आणि माझा हा पाचवा ट्रेक आहे.
मी अमित मालकर, मी डोंबिवलीहून आलो आहे. ट्रेक कधी मोजले नाही, भरपूर केलेत.
मी आनंद कदम, मी कराडवरून आलो, first trek.
Soni Shidruk, Mumbai, first trek.
Ketan Diwane, मी वासिन गेरसेवरून आलो आहे, माझा सेकंड ट्रॅक आहे.
यश म्हात्रे, मुंबईवरून, डोंबिवलीवरून आणि 15 ट्रॅक हा.
माझं नाव रवींद्र भोईर, मी माउंटेन मिराजसोबत गेले 3-4 ट्रेकमध्ये काम करतो आणि हा माझा 13वा ट्रेक आहे. आणि
तर मी मला इंट्रोड्यूस करतो. माझं नाव LalitChavan. मी मोटो ब्लॉग करतो, राईड करतो, त्याच्याबरोबर गड किल्ले पण करतो. ग्रुपमध्ये ट्रेक करायचा हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स राहील. सो let's see, बघूया कसं होतं आहे. तर एन्जॉय करा. आणि माझं यूट्यूब चॅनल आहे LalitChavan, हा ब्लॉग टाकेल, सो सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके,
नक्की नक्की.
तर आवाज किती येईल मला माहिती नाही, कारण की बोटच्या इंजिनचा चालू आहे. तर सर्वजण आहे ना अशी फोटो सेशन चालू आहे सर्वांचं रिलॅक्समध्ये. जवळजवळ हाफ अन आवर झालाय आम्ही ट्रॅव्हल करतोय आणि आपला किल्ला त्या तिथे आहे किल्ला. तर आपण आता उतरलोय, जस्ट आपला प्रवास झालेला आहे बोटीचा आणि जंगल ट्रेक सफारी सुरू झालेली आहे. तर साधारणपणे असं आहे, इथे गेट आहे, ॲक्च्युली एंट्री इथून आहे, बट आमची बोट त्या साईडला पार्क केलं. तर सह्याद्री टायगर रिझर्व्ह फॉरेस्टमधून आपल्याला एंटर करायचं आहे. एक थोडी मोठी होणार आहे, 2-2.5 तासाची आहे, चालण्यावरती आहे. तर बघूया फटाफट आपल्याला कसं जाता येईल वरती. इथून तुम्ही जर एंट्री केलात ना तर तिथे चेक पॉईंट आहे, तुमच्याकडे कॅमेराज असतील तर त्याची फीज तुम्हाला भरावी लागणार. नंतरला इथे तुमची बॅग पूर्ण चेक होते, बॅगमध्ये काही प्लास्टिक मटेरियल असेल तर ते तुम्हाला इथे डिपॉझिट करायचं आहे आणि जाताना घेऊन जायचं आहे. आपला ही जी निसर्गाने दिलेली देण आहे ती जपण्यासाठी इथं प्लास्टिक अवॉइड करायचं आहे येताना. So come with minimum plastic. प्रवास सुरू झाला आहे, वाजलेत 9:35. सो 9:30पर्यंतचा आपला प्रवास सुरू झालेला आहे. बघूया किती वेळात आपण पोहोचतोय, 11 जण. तर असा मस्त असा jungle sufari आणि वासोट्याच्या त्या साईडला आपलं गाव आहे चिपळूण. सो आपण तिथून पण एंटर करू शकतो आणि एक्झिट करू शकतो. तर किल्ल्याबद्दलची माहिती ना थोडी थोडी आपण घेऊया, कारण की आपल्या बरोबर आहे ना किल्ले संवर्धन करणारा एक मित्र आहे आणि त्यांनीच ही जी ट्रेक आहे ना अरेंज केली आहे रोशन करून. तर मध्ये मध्ये ना आपण त्याच्याशी पण बोलूया, त्याच्याकडनं इन्फो काढून घेऊया किल्ल्याबद्दलची. तर छोटीशी आपल्याला क्रॉस करायची. पाणी बघा अजून स्वच्छ वाहत आहे पाणी आणि हा पूर्ण पाणवठ्याचाच भाग आहे. तर आत्ताच रोशनने आपल्याला एक इन्फो दिली की 1 नोव्हेंबरपासून ओपन होतं, कारण की 1 नोव्हेंबरच्या अगोदर इथे पाणी असणार. आणि सो असं किल्ल्याच्या पायथ्यालाच म्हणजे सुरुवात आहे. तर गणपती आणि हनुमानाचं असं मंदिर.
हे या मस्त गेलं.
तर 20 मिनटं झाली आणि इथे झाडाची बघा ना, दाखवतो तुम्हाला, मंडपी तयार झालेली आहे. प्रकारचा एक गेट, मे बी झाड पडलं आहे ते बघू शकता, मस्त अशी मंडपी. 20 मिनिटात थोडंसं थकायला झालंय,
इकडून झालं पाहिजे.
सवय नाही राहिली ना आता. <clears throat> जवळजवळ 8-9 महिन्यानंतर एखाद्या ट्रेकला आलो आपण आणि आमचा ग्रुप.
तर मित्रांनो, जसं मगाशी मी सांगितलं ना, चालता चालता थोडे आपण ज्याच्याबरोबर आलो आहे रोशन कदम, त्याला काही प्रश्न विचारणार आहेत, तर थोडंसं एक मजा पण येईल आणि हा जो ट्रेक आहे ना एन्जॉय पण करता येईल. तर चला तर मग, तर रोशन आहे आपल्याबरोबर, रोशन कदम, माउंटन मिराज बॅकपॅकर्स याचा तो ओनर आहे.
नमस्कार,
सो आपण त्याला 2-3 क्वेश्चन विचारायचे फटाफट. तर रोशन, तुझं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती.
धन्यवाद.
सो माउंटन मिराज बॅकपॅकर्स हे नाव तुला कसं सुचलं?
माउंटन मिराज बॅकपॅकर्स हे नाव ॲक्च्युली मी जनरली ह्या नावामागे एक थीम अशी कन्सिडर केली होती की फक्त सह्याद्री नव्हे तर आपल्याला महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जे आपण हिमालय ही कन्सेप्ट ठेवून डोळ्यासमोर ठेवून मी माउंटन मिराजला ह्या नावाच्या मागे गेलो. माउंटन म्हणजे जनरली हा माउंटन शब्द हा पूर्ण तुमच्या पूर्ण थीमसाठी एक डेफिनेशन सब्जेक्ट हा वर्ड आहे. आणि मिराज म्हणजे काय, तर मिराज म्हणजे तुम्ही एक इल्युजन बघता जे तुम्ही फक्त फील करता. माउंटन मिराज बॅकपॅकर्समध्ये आपण पूर्णतः ही कन्सेप्ट घेतलेली आहे की कोणत्याही पद्धतीच्या इव्हेंट्स जे माउंटनच्या रिलेटेड असतील आणि जे तुम्हाला अशा पद्धतीचा एक फील देतील ज्यामध्ये तुम्ही एक वेगळा आनंद घेऊन घरी याल.
तर बघू शकता किती छान त्याने एक्सप्लेन केलं आणि त्या ज्या ग्रुपचं नाव आहे ते किती मस्त एक्सप्लेन केलं. तर तुला या ग्रुपचं कसं जमलं, म्हणजे तू कसं हे कन्सेप्ट केलीस की बाबा आता मला हे करायचं आहे, आणि कधीपासून सुरुवात केलीस आणि ही तुझी कितवी ट्रेक आहे तुझी ही?
सो माउंटन मिराज बॅकपॅकर सुरू होण्याच्या आधी जवळजवळ मी या क्षेत्रामध्ये 14 ते 15 वर्ष माझे दिलेले आहेत.
अरे वा, मस्त.
2007पासून मी trekking क्षेत्रात होतो आणि सुरुवातीला काही फक्त निवडक वर्षातून एक दोन एक दोन ट्रेक अशा पद्धतीचं माझं नियोजन असायचं. पण नंतर कालांतराने त्याच्यामध्ये खूप वाढ झाली. ती एक आपल्याकडे एक कल्चर आहे महाराष्ट्रामध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आणि त्या गड किल्ल्यांबद्दलची आत्मीयता, आपुलकी आणि त्याच्याबद्दल काहीतरी आपलं स्वतःचं काहीतरी योगदान असावं ह्या हेतूने मी ॲक्च्युली गड किल्ल्यांमध्ये जास्त माझा सहभाग नोंदवायला लागलो.
अच्छा,
आणि त्यानिमित्ताने कुठेतरी मला असं वाटायला लागलं की आपलं पॅशन टिकवण्यासाठी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. त्या पद्धतीने आपण जास्तीत जास्त कसं फिरू शकतो आणि फिरत असताना सुद्धा की आपण जास्तीत जास्त लोकांना कसं घेऊन जाऊन त्यांनाही तो एक्सपिरियन्स असा देऊ शकतो. ह्या एक संकल्पनेतनंच आम्ही पुढे गेलेलो आहे. मी काउंट नाही केलेला आहे कुठल्या प्रकारचा, पण एक 200च्या आसपास तरी जवळपास माझे ट्रेक झालेले आहेत. सो
म्हणजे थोडक्यात तर तुझी ही पहिली आवड होती आणि त्याला तू तुझं पॅशन केलंस.
Correct.
Okay, good. म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो की खरं तर गरज असते. मी नेहमी बोलत असतो, माझे तुम्ही व्हिडिओ जर बघितला असाल तर माझ्या प्रत्येक ट्रेकमध्ये किंवा किल्ले दर्शनाला <clears throat> तुम्ही जन्माला जेव्हा महाराष्ट्रात येताय तर एकदा तरी आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय ठेवून गेलेत, काय करून गेलेत हे बघण्यासाठी एकदा तरी रायगडला जा किंवा कुठल्या तरी किल्ल्याला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपलं महत्त्व काय आहे आणि आपलं अस्तित्व काय आहे. तर अशी ही माउंटन मिराज बॅकपॅकर्सची टीम. अशा मध्ये मध्ये मी गप्पा मारेनच. रोशन आहेत आपल्याबरोबर, अजून रवीसुद्धा आहेत जे रोशनचे मित्र आहेत, त्यांचा पण अनुभव आपण थोड्या वेळात घेऊया. बघू शकता काय स्ट्रीप असं चढण आहे आणि आमच्या पुढे पण एक ग्रुप आहे तो चढतोय. तर तोपर्यंत आमची टीम थोडंसं 2 मिनटं थांबेल. 10% चालू आहे आणि काही टीम मेंबर्स तिथून, एक टीम मेंबर बघा कुठे चढला, टॉपला गेला. थोडा चालल्याच्या नंतर इथे एक चौथरा दिसतोय. पहिले आपल्याला तिकडे हनुमान आणि गणपतीचं मंदिर दिसले आणि इथे एक चौथरा दिसतोय, देऊळ टाईपच आहे. वासोटा हे नाव नंतरला कोरलेलं दिसते. सपोज 30-40% आलोय आपण. रोशन सांगू शकतो. रोशन किती बाकी आहे? 30% we done?
35-35%.
Okay, so 30% trek झालेली आपली, अजून 70% बाकी आहे. येस, LalitChavan. तर इथे आपल्यावर अजून काही ट्रेकर्स आहेत, एक मोठा ग्रुप आहे पुढे, पण तिथे पण काही ट्रेकर्स आहेत. नागेश्वर सुळका, तर या साईडला एक ते बघू शकता नागेश्वर सुळका आहे. इथे तर जायचं नाही आपल्याला, मेन किल्ल्यावरच जायचं आहे. तर कुठनं आलायत तुम्ही?
कराडवरून सर.
कराड. ट्रेकर आहात की असं म्हणजे आवड?
आवड आवड.
सो हे कराडवरनं आलेत काही. 11 वाजलेत, 40% 45% आपण चाललेलो आहे. आणि आता ना आपल्याबरोबर रवी आहेत, त्या ग्रुपबरोबर त्यांचा अनुभव काय आहे, कारण की <clears throat> त्यांचे बॅचेस बघा, पहिले त्यांचे बॅचेस दाखवतो. हे तर फक्त 4 आहेत, ते बोलतात की त्यांच्या घरी खूप सारे बॅचेस आहेत अजून.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र भोईर. मी साधारणतः 15च्या वर ट्रेक केलेले आहेत आतापर्यंत. माझा काय एवढा दांडगा अनुभव नाही आहे, परंतु जेव्हापासून मी माउंटन मिराजसोबत सामील झालो तेव्हापासून खूप छान वाटायला लागलं. ह्याच्या अगोदर मला फिरणं हे अवघड वाटायचं, मी कधीच फिरत नसायचो. गड किल्ले तर माझ्या नशिबातच नव्हते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण सुरुवातीला 2008ला मी जेव्हा रायगड केला तेव्हा एक मनात आवड निर्माण झाली की आपण पण महाराजांचे गड करावे. महाराजांनी जे आपल्यासाठी वैभव निर्माण केलं आहे ते वैभव आपणही कुठेतरी जपावं आणि आपणही त्याचं संरक्षण करावं या उद्देशाने आम्ही एक हा ट्रेक ग्रुप चालू केला. या ट्रेक ग्रुप चालू करण्यामागे रोशनचं खूप महत्त्व होतं, रोशनचं खूप हात होता त्याच्यामध्ये. मगाशी तुम्ही रोशनचा ब्लॉग ऐकला असेल की रोशननी किती कष्ट घेतले आणि कुठल्या परिश्रमाने ते गड किल्ले चालू केले. ह्या माउंटेन मिराज जे बॅकपॅकर्स आहे ते चालू करण्यामागचा एकच उद्देश होतो की आपल्यामार्फत समाजापर्यंत गड किल्ल्यांची माहिती पोहोचवावी या उद्देशाने आम्ही केलं. धन्यवाद.
तर असा अनुभव होता रवीचा. आणि तुम्ही इकडनं मित्रांनो सिनारिओ बघा फक्त. आपले दोन नवीन मुलांचं पण आपण नाव आणि त्यांचा अनुभव विचारूया.
हाय हाय, केतन दिवाने. मी केतन दिवाने. खूप छान अनुभव आहे.
खूप जबरदस्त, म्हणजे थकाव, म्हणजे जी थकावट आहे ना तुमची, हा नजारा तुम्ही बघाल ना तर सगळी थकावट तुमचा निघून जाईल.
यश म्हात्रे.
तर या ट्रेकमध्ये मी जिच्यामुळे आलो अशी आपली मैत्रीण तृप्ती, सो हिचा पण एक अनुभव आपण जाणून घेऊया.
अनुभव
<clears throat> माउंटन मिराज बॅकपॅकर्सबद्दल तुझं काय थॉट्स आहेत तुझे?
एकदम छान आहे, तुम्ही येऊन बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
तर बघूया, आपण हे ट्रेक केल्यानंतर आपण आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये पण हे सर्क्युलेट करणार आहे. सो या ट्रेकमध्ये किंवा या ग्रुपमध्ये किती जण जॉईन करू शकतो आपण आपल्यामार्फत ते बघूया. आणि ही चढण बघा, <clears throat> झाडाची मुळं आहेत, त्याचा आधार घेऊन आपल्याला जायचं आहे वरती. पूर्ण स्टीफ आहे, पूर्ण असं चढण. सो थोडीशी रनिंग करून बघूया. आहे आहे थोडासा स्टॅमिना. आणि <clears throat> सोनवेल बघा, आपल्याकडे गणपतीमध्ये जी येते ना सोनवेल, ती इथं अजून फ्रेश फ्रेश आहे. म्हणजे इथे <clears throat> पूर्ण या घाट म्हणजे या डोंगरामध्ये नाही सोनवेल अजून आहे, जे की आपल्याकडे गणपतीमध्येच नाहीशी होऊन जाते. तर बघू शकता इथं म्हणजे वरती पाण्याची इम्युनिटी किती असू शकते. <clears throat> थोडा श्वास फुलतोय कारण की डस्ट आहे ना.
तर झिगझॅग आहे आता, इथून असे, इथून इथून इथून, आणि हा किल्ल्याचा पूर्ण वरचा भाग. तर पटापट आपण जाऊया आता तिकडे. गडाच्या पायऱ्या सुरू झाल्यात, प्रॉपर अशा पायऱ्या दगडात अशा कोरलेल्या. तर बघू शकता हा एकच दगड आहे आणि ह्या दगडालाच या पायऱ्या अशा कोरलेल्या आहेत. सो आता डेस्टिनेशन आपलं हार्डली 5 to 7 मिनिट्सवरच आहे. आणि इथून एकदा तुम्हाला सिनेरिओ दाखवतो. आपण तिथून स्टार्ट केलं. हे या बोटाच्या इथं एक संरक्षक भिंत दिसते मला किल्ल्याची, आपण तिथे पण जाणार आहे. सो इथे पण संरक्षक भिंताचे काही अवशेष आहेत, तुम्ही बघू शकता. इथे दगड असा रचलेला आहे. सो इथे पण एक संरक्षक भिंत. जबरदस्त हवा चालू आहे. हा इथे एक बुरुज आहे आणि हा एक बुरुज. सो स्मॉल असा बुरुज, त्यातून अशी ही वाट. <clears throat> हवा एवढी आहे ना तर नॉईज कॅन्सलेशनमुळे ना ते ऐकू येणार नाही हवेचं आहे, बट हवा खूप आहे, गार हवा आहे पूर्ण. आत्ता फायनली गडावरती आलो आहे. आता आपण आपली टीम शोधूया. सो इकडे सगळे आराम करतात आता ट्रेकर्स जे गड चढून आले ते. आणि इथे आमची <clears throat> team हनुमानाचं इथे परत एक देऊळ, थोडासा रेस्ट घेऊया. तर किल्ल्याचा काही अवशेष असा भाग मे बी चौथरा आहे, आतमध्ये चौथरा दिसतोय आणि ही त्याची भिंत आहे. मे बी आतमध्ये घर असू शकतं. 9:30 to 11:30, 2 hours ची पूर्ण trek आहे ही. मस्त प्लेझन्स असं वातावरण. आपण इथे रेस्ट घ्यायची. आजचा लंच आहे पराठे, चटणी आणि सॉस. आणि पराठे बनवलेत तृप्ती सपकाळे यांनी. तर टेस्ट करूया. त्यापुरतं कॅमेरा पण आपला कसा आहे.
अरे अप्रतिम पराठे आहेत, पराठे अप्रतिम आहेत.
सो पहिले मी टेस्ट करेल आता.
तुम्ही जर एक घरगुती खानावळ चालू केली तर एकदम मस्त चालेल, एवढे अप्रतिम पराठे आहेत.
सर्वांनी टेस्ट केलेले आहेत. मी टेस्ट करतो, बट पहिले ना हा मोबाईल कोणातरी मी देतो. तर बघूया पराठ्याचा एक सॉस. रोशनने आता एक वाक्य बोललं, जावळीच्या निबिड अरण्यामध्ये बसून घरगुती जेवण खाणं याच्यापेक्षा भाग्य दुसरं काय असावं.
निबिड अरण्यात.
आणि या क्षणाचे आम्ही हे 11 जण साक्षीदार आहोत की इथे आम्ही बसून हे खाल्लेलं आहे. तर तुम्ही आता मागे बघू शकता, सगळे जे ट्रेकर्स आहेत ना तिथे रेस्ट करतायत. त्यांनी आणलेलं त्यांचं त्यांचं जे जेवण आहे ते जेवतायत. तर इथे मस्त असं पूर्ण जत्रा भरल्यासारखी वाटते ट्रेकर्स लोकांची, गड किल्ले बघायला आलेले आहेत. तर आपण थोडासा किल्ला एक्सप्लोअर करणार आहे 1-1.5 तास आणि मग परतीचा प्रवास चालू करणार आहे. तर बघूया पहिला पॉईंट काय असणार आहे आपला. इथे बघा ती एवढी रश झाली इथे बघा आता.
तर हे बघू शकता, हे चुना आणि सगळं मिश्रण करायचं, म्हणजे सिमेंट तर त्या टायमाला वापरत नसेल तर सगळ्यांना माहितीच आहे हे काय आहे. तर असा हा घाणा किल्ल्यावरची मे बी ही पाण्याची सोय असलेली टाकी आहेत. तर ह्या दोन अशा टाक्या किल्ल्यावरच्या, दोन पाण्याच्या टाक्या आहेत आणि एवढ्यावरती सुद्धा पाणी अवेलेबल आहे. हीच तर खरी खासियत होती आपल्या महाराजांची की उंचावरती पाण्याची अरेंजमेंट करायची. आणि मित्रांनो आहे ना, हा नजारा बघा तुम्ही. ही एक अजून एक पाण्याची टाकी, सो आपण तिथे एक बघितली होती, ही एक दुसरी. सो हिचा व्यास आणि खोली खूप मोठी आहे आणि पाणी पण बऱ्यापैकी इथं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता डाव्या हाताला देऊळ आहे, तर बघूया कसलं देऊळ आहे. आणि इथे पण आज गडावरती खूप गर्दी आहे, शनिवार रविवार असल्यामुळे खूप सारे ट्रेकर्स, खूप सारे ग्रुप्स आलेले आहेत. ह्या इथे एक अवशेष आहे घराचा, आतमध्ये जाऊन बघूया. तर असं घराचाच अवशेष, किल्ल्याचा अवशेष दिसतंय. सो दोन्ही साईडनी बाउंड्रीज आहेत, तिथे एक बाउंड्री आहे आणि बाजूला एक देऊळ आहे, देऊळ बघूया.
तुम्ही सोबत नाही का?
Lalit Chavan.
Lalit Chavan, okay, thank you.
So इथे एक काही ट्रेकर्स, देवळात जायचंय. मंदिराची बाहेरची बाजू आहे, पूर्ण चार पदरी असं देऊळ. इथे थोडे आराम करतायत ट्रेकर्स. त्या तिथे जायचं आपल्याला. सो तिथे जाण्याची वाट बघा किती अरुंद आहे, म्हणजे संरक्षक भिंतीवरनंच जायचं आपल्याला. आपण पण मे बी उभे जिथं आहोत ना, ही पण संरक्षक भिंतच आहे. सो ह्या डोंगरावरनं त्या तिकडे जायचंय. इथे बघा मस्त असा हा एक डोंगर, आपण एका बुरुजावरतीच उभे आहोत. इथे महाराजांचा झेंडा फडकतोय, गर्दी आहे आणि इथून एका बुरुजावरून आपल्या त्या साईडला जायचंय. सो तुम्ही बघू शकता ही तटरक्षक भिंतच आहे अशी पूर्ण कॉर्नर कॉर्नर कॉर्नर. ही अरुंद अशी वाट आपल्याला त्या टोकापर्यंत घेऊन जाणार आहे. सो हा मध्ये एक बुरुजच आहे, बट ह्यांना येऊ दे पहिले. थोडं इथे याल तर जरासं स्लिपरी आहे, कारण की पूर्ण अरुंद अशी वाट आहे आणि माती सगळी आहे ना अशी भुरभुरीत माती, अशी पूर्ण अशी अरुंद अशी वाट. आणि इथून या बुरुजावरून त्या बुरुजापर्यंत जाण्याचा हा रस्ता.
तर ॲक्च्युली गडावरती खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे काही समजत नाही आहे. सो हा पण एक बुरुज आहे, इथे कडेलोट होत असेल की नाही माहिती नाही, बट डीप नाही आहे हा. हा या इथे एक खालती एक स्टेप आहे, त्याच्या खालती एक स्टेप आहे. मगाशी मी सांगितलं हे घर असेल, पण घर नाही आहे, हे जेल आहे. म्हणजे महाराजांच्या काळातलं जेल आहे. इथेच कैद्यांना ठेवायचे, म्हणूनच हा किल्ला म्हणजे फेमस आहे की महाराजांचे जे कैदी असायचे ते इथे आणायचे कैदी लोकांना. आणि मगाशी जो आपण बाबूकडा बघितला तिकडनं कडेलोट करून कैद्यांना शिक्षा देण्याचं काम होत असे. सो फक्त या किल्ल्यावरती एवढंच आहे बघण्यासारखं. फायनली आपण जिथून स्टार्ट केलेलं आहे <coughs> तिथेच एंड झाला आपल्या ट्रेकचा. तर मी, आपल्या टीमचा एक मेंबर आणि हे दोघं जण, म्हणजे असे चौघं जण आम्ही आलो आहे पुढे. बाकीचे 7 जण पाठीच आहेत, अजून येत आहेत. थोडं फास्ट आलो आम्ही. <clears throat> एकदा स्लीप झालो मी, तो थोडंसं हाताला लागलं आहे, बट जास्त नाही लागलं आहे, थोडंसं स्लीप झालं आहे, पण मे बी दगड लागला आहे. Let's say असं छोटं मोठ्या गोष्टी होतच असतात. तर सगळी टीम आल्याच्या नंतर रिटर्न आपण जाणार परत बॅकवॉटरमधनं, तिथे फ्रेश होणार आणि संध्याकाळच्या काही युटिलिटीज ॲक्टिव्हिटीज आहेत ते बघूया. तर असं आहे साधारणपणे हा वासोटाची किल्ल्याची ट्रेक. वरती फार असं बघण्यासारखं काहीच नाही आहे, फक्त एक शिवमंदिर आहे, जेल आहे आणि 2 बुरुज आहेत, एक कडेलोट आहे आणि एक नॉर्मल बुरुज आहे. सो ॲव्हरेज आहे, पण ट्रेक करायला मजा येऊ शकते. 2-2.5 तासाची प्रॉपर अशी ट्रेक आहे मित्रांनो. सो तुम्ही या, नोव्हेंबर ते मे हे चालू असते ट्रेक, पावसाळ्यात 4 महिने बंद असते.